नमस्कार, Real Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी शिक्षिका मदतनीस मोठा आर्थिक लाभ होणार सरसकट. गोवा सरकारचे सुधारित लाभपत्र जाहीर. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी सरकारने महत्त्वपूर्ण पाऊल उचलताना त्यांना देण्यात येणाऱ्या निवृत्ती लाभ योजनेत सुधारणा केली आहे. सुधारित योजनेनुसार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या निवृत्तीचे वय बासष्ट वर्षे असेल आणि अंगणवाडी सेविकेसाठी पाच लाख रुपये तर मदतनीस यांच्यासाठी तीन लाख रुपये सरकारने निवृत्ती लाभ जाहीर केला आहे. निवृत्ती लाभ योजनेत सु सुधारणेनुसार गोवा सरकारने अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या निवृत्तीचे वय एक मे दोन हजार चोवीसपासूनच्या कार्यकाळापासून बासष्ट वर्षे करण्यात आलेले असून ते साठ वर्षानंतर वैद्यकीय तंदुरुस्तीच्या अधीन असेल. निवृत्त अंगणवाडी सेविकांना आता पाच लाख रुपयांचा एकरकमी लाभ मिळेल, तर अंगणवाडी सेविकांना तीन लाख रुपये मिळतील. पंचवीस वर्षाच्या सेवेनंतर स्वेच्छानिवृत्तीच्या बाबतीत समान रक्कम लागू होते. या योजनेत सेवेत मृत्यू झालेल्या प्रकरणांचा देखील समावेश आहे. त्यांचे फायदे नामनिर्देशित व्यक्तीला मिळतील. महिला आणि बालविकास संचालनालयामार्फत योजना राबविण्यात आली असून त्यानुसार गोवा सरकारने अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी सुधारित लाभ जाहीर केलेले आहेत.